म्हणा विचारतात.
मनाने म्हणजे ते देव ते करतो आपलं कशी काय नाही.
तर ह्या बघा गावातनं चालत आलो, कारभारी आले तर घरी. ते म्हणत होतं मला स्वयंपाक केला का, घरी येऊ का, चावी कुठं ठेवली? त्यांना म्हणलं चावी ठेवली तिथं. ते म्हणतात खालच्या घरी कशाला ठेवली. चार वेळाच मागाचा व्हिडिओ त्यांनाच तर कट झाला. हा बघा हे
रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशन नाही,
मग
फुले रेल्वे
पूल हाय पूल. आता रेल्वे बघितली कुठं हाय रेल्वे हाय बघा आता पोपळच पारेवाडीमध्ये.
कुठे जायचं इथून का इथं?
पोपळच सोडलंय पारेवाडीच्या तिथं आली. सॉरी काय व वाशिंबे सोडलंय, पोपळज मध्ये आली.
वाशिंबा सोडलंय पोपळज मध्ये.
आता ते ऑनलाईन बघितलं ना,
इथनं जायचंय आता तीन तीन गाव बनवलंय.
जुनं होतं ते पडाय झालं.
की इकडं जुनं होतं पहिलं, पडत होतं म्हणून तिथं नवीन बांधलं.
ही नवा झाला एक, ही दोन जुनच आहे, त्याच्यावर प्लास्टर केलं, त्याच्या आतमध्ये एक केलं जुनं.
आणि काम चालू होतं तेव्हा गाडी कुठनं जात असेल व
आणि जुनं आहे की जुन्याहून ते काम केलं.
असं आहे व्हय.
हम्म.
तर हा बघा आमच्या गावाकडे हो का असलं रोड आहे तर नुसतं नुसतं मुरमाड, नुसता मुरुम हातरायचा. ही गावातला वडा, ह्या वड्याला
हे वाडा तिकडे लागतोय होय.
ही वडा जातोय गावात. हा बघा
बंद ही वड्याला जात आहे पाणी
इंकुचा वाडा हा.
ही पाणी वड्याला जातंय आणि वड्याला दुनियाचं पाणी आहे. बंधाऱ्यात आहे का पाण्याचा टिपका बघा. हो का आमच्या इकडं रोड असा असतात. आता ह्या पुलाच्या पलीकडे तिकडं भाळवणे आला सोनीचा फोन. नेमका व्हिडिओ चालू केला की फोन, मागाचा व्हिडिओ करायला लागली कारभारीचा फोन, आता व्हिडिओ करायला लागली सोनीचा फोन.
असं बघ.
नुसतं फोन करते ते व्हिडिओ व्हिडिओ चालू झाला आणि निवांत असली का नाही करमत हे नसलं का नाही अजिबात काडीचा कोणाचा फोन नाही ना काय नाही. तिकडे काय जेसीबी लावला होता ह्यावर
हा बाकी सरपण आता माहिती पडलंय.
हो का सरपण रेल्वेच्या कडला
रविवार बाजार वाटतं इथे.
मी रुळ व्हायला लागली
एवढं ढकलू ढकलू दिलं. होय ही सरपण घेऊन देतात का?
देते
घेऊन देतात, मोठं मोठं आहे. आता भाळवणीला माहिती पडतंय बघा रेल्वेच्या कडला सरपण आहे म्हणून,
एक जणाने वजन नेलं ना
की लाईनच लागते.
नाही सपाटच होत धुतल्या वीत
आता माझ्या व्हिडिओ मधनं जर बघितलं का ना बायांना, हाय बाया रेल्वेला सरपण चालूच झालं बघा.
लयच खायसारखं
त्या दिवच्या सारखी मालगाडी पलीकडून आहे का अलीकडून आहे व उभा पलीकडं आहे.
पलीकडे
त्या दिवशी आम्ही रेल्वे रुळाखालनं गेलो, तुम्ही बघितलंच असेल.
ट्रॅक्टर आणूनच भरा रिकामी.
ही नाही द्यायची भरून माणसं.
कोणचे इकडले बाई काय बरं?
काय केली की नाही केली तिकडं.
आणि रेल्वेतल्या माणसांना कशाला लागतंय सरपण?
पहिले तर कोळशावर गाडी चालत होती, आता कोळशावर नाही, बटणावर.
हा काय लाकडाच्या कोळशावर गाडी चलती वय तवा?
मग कसला कोळसा होता?
दगडी कोळसा असतो या, दगडी कोळशावर गाडी चलती रेल्वे.
पहिली बघितली नाही.
पहिल्या चलत होत्या, आता काय नाही, आता आहे त्या सगळ्या करंटवर. लय दम भरला बाई, गाडी आता जीवर आली असेल. तर आम्ही पोचतोय तिथं स्टेशनला का नाही? इथं स्टेशन आलंय, दिसलं का?
ती पहिली चाळी गच्च भरून होती.
पहिली इथली रेल्वेतली माणसं इथं होती ना, तेव्हा या चाळ्या भरलेल्या होत्या.
लईच भारी दिसायचं.
आता इथं जंगल असल्याने हाय कुठं तर कवचित कोणतरी हाय. अलीकडं हाय पाय मोकळं. मी म्हणलं अलीकडंच थांबली काय की म्हणलं गाडी. आता आमच्या इथं तर स्टेशनला कुत्रं सुद्धा नसतं या.
रातची तर लय भीती वाटते.
रात्री तो उतरायचा नाही.
रातची तर दीड वाजता गाडी इथं थांबते. एकदा आमचं नवरा बायकोचं भांडण लागलं होतं बाय, आता मरणाचं भ्याला वाटत होतं मला तर रेल्वेला. काय खाल्लं सुद्धा नाही मी सकाळनं, तसेच काम घरातली केली, त्यातमध्ये कंबर दम धरत नाही. पोराचं आवरलं, पोरग लावलं शाळेत.
आता रेल्वे इकडे आम्हाला रेल्वे
म्हणलं माझं डोळं बी घेते तपासून, म्हणलं मला सहाच्या पुढं दिसतच नाही म्हणलं काय. त्या मोबाईलनं झालं डोळ्याचं वाटोळं.
रेल्वे आली चालली
मोबाईल नाही हातात घ्यावं तर खावावं काय.
रेल्वे.
आज जायचं होतं सुकाट बोंबील पण आणायला, तर ह्या दवाखान्याचं मध्ये निघलं. आज गुरुवार, आज काय गाडा लावायचा नव्हता, आज सुकाट बोंबील आणायला जायचं होतं. हा का मरणाचा दम भरलाय. ते उगं हिवाळा आहे म्हणून तर एवढं ऊन लागना आहे का नाही? हिनं बी खाल्लं का नाही पोहे कुणाच ठाव खाल्लं का?
खाल्लं बनवलं बनवलं खाल्लं. गरम गरम.
मग सण्या नेमकं शाळेत जायच्या टायमाला खाया बसतो, नाहीतर आंघोळीला जातो. हा काय आमच्या भावनीचं स्टेशन, रेल्वे थांबली इथं.
माझा भीती वाटायला लागली बाबा. रेल्वेची.
इथनंच बसायचं का मधनं? चला जेवरला गाडी आली. हा का इथनं वाटायचं येऊ काय वरनं? हो हे वाजतंय.
ये.
हा का
रेल्वे आली, थांबा. लाल लाईट असल्यावर आता रेल्वे लागली नाही बघ.
यायला लागली का नाही? यायला
हे भाळवणीचं ठेशन आमच्या.
वाळवणी लवण
हा का बोर्ड दिसला का? यो ताण तर लय लागली या, लय सपा सपा चालत आली.
रेल्वे मधलं रेल्वे मधलं पाणी घ्यायचं नुसतं पाणी असतं. मग तिथं काय झालं म्हणून
हाय का कुत्र तर दिसतंय का?
मग तिकडं बघ पुढं माणसं दिसायला मला.
भाळवणीला कोण नसतंय, हे कामगार आहेत रेल्वे रोळाचं. तर चला आता जेऊरला गाडी आली या, आता येईन भाळवणीमध्ये. भाळवणी झाली की केम, केम झालं की ढवळस, ढवळस झालं की कुर्डवाडी. तीन ठेस नाही ते. बसायचं का इथंच?
इथं नाही थांबत.
तिकडे थांबते एवढं लांब.
माणूस कसं चालतंय आपलं.
तर चला आता आम्ही निघालो दवाखान्यात, आलो स्टेशनला. तर चला बाय. हाय नमस्कार.
तर मला एका ताईचा फोन
लय उशीर झाला इथं येऊन बसलोय आम्ही. लय उशीर म्हणला तर एक
दोघींनी संगत केलंय स्टार्टिंग व्हिडिओ बनवायला.
दहा मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली इथं आलो या. इथं ज्योतिताईचं चाललंय त्यांची शूटिंग काढायची.
तर
हे जुन्या रेल्वे स्टेशन आहे बरं का. आणि पहिलं का नाही आम्ही पुण्यावरून आलो का नाही जत्रेला, ही ती कवा बावा यायचं. तशी तर काय मला परमिशन नव्हतीच, सासूच्या बेब्याने येतच नव्हती मला इकडे भाळवणीत इंटरेस्ट नव्हती. लय सासूचा त्रास असायचा, त्यामुळं मी काय इकडे जास्त येत नव्हती. पण कधी आलीच तर बघा ह्या झाडाखाली का नाही आम्ही बसायचो
चल पुढे जाऊ.
बसायचं. पुण्यावरनं जरी आलो तर इथंच उतरायचं.
मला भीती वाटायला लागली.
आली बघा, आली बघा पुण्यावर ना मैना, मैना ग तिच्या काय तिच्या वाचून जीव माझा रायना. आता जायचंय कुर्डवाडीला. इकडून एक आली या गाडी, इथं तास झालं बोंबलती या,
टेम्पो आले, पुढं चला.
इथं नाही का थांबत.
गाडी पण थांबत नाही.
तर मी तुम्हाला मगाशी सांगायला लागली होती, आम्ही पुण्यावरून आलो तर इथंच उतरतो.
आता इष्टी आली बघा. पुढं चला, पुढं चला, पुढं चला, पुढं चला, पुढं चला, का नका ना.
अगो बया, गाडी थांबते का नाही? थांबते का? संपली बी गाडी. हा बघा,
गाडी थांबत नाही लांबपर्यंत जात.
आणि लोकल सारखी गाडी झाली आता. तर गाडी चला. अयो पाय बी वर ठेवा ना किंवा का बरं
बसू.
लोकलच्या वरची गाडी आहे हा, लय बारकुशी आहे, लय पुढं गेले.
महाग सरक की
लोकलच आहे पण त्याला टेम्पो नाव दिलं.
होय का? आता आम्ही बसलोय बघा दारात. कसला कामगार डबा आहे.
नाही,
हो चालेल का महाग सरक की तू मला <laughs> भीती वाटते
माग सरून बस. काय भीती.
पहिले तर लोकलला आम्ही उभं राहून जायचं.
लोकलला तर हो का असं बसावं लागायचं.
का?
मी तर बसत नव्हती, मी तर उभा राहायची शायलिंग बारका बारको.
बाथरूम कुठं आहे बघ. चालू गाडीतनं चहावाला उतरला ना का, चालू गाडीत आता चढल.
तुला पडायचंय काय आता चालू गाडी?
पडत नसतंय. आमच्या इथं मोबाईल हिसकावून नाही न्यायची तसली पद्धत. तिकडे पुण्या मुंबईला असतं या भले गाडी.
गोल का बनवलंय का माझं गोल का बनवलं होतं का?
हा माग सरकून बसते.
कुठे मावळा चालले
निघालो आम्ही.
आले.
रेल्वेनं आल्या जीवरला गेले त्या काय ते शाळेला.
जेवारे बघा.
आमच्या इकडे भाळवणीला जिकडं बघन तिकडं असला माळच असतोय बरं का, सगळा माळ माळ माळावर कुसळ.
कुसळा
काय कुसळात घुर वाळून वटून गेले ते कुसळ.
कुसळात पुरं
मागा सरकून बस की कावे, एवढा कडाला बसायचं असतं का?
का
सन्यानं हिडू बघितला म्हणून तुम्ही रेल्वेनं गेला, मग मला पण जायचं होता. तर चला आता आम्ही निघालो कुर्डवाडीला.
आज लय दिवसात ना मी बसले, लय दिवसात ना बसले म्हणलं.
हा पाय घेते बाय आतमध्ये. हे चेंज झालं काय म्हणतात रेल्वे रोड, ही हितवरच आहे वाटतं आहे ना. काम चालू आहे मोठ्या ह्याचं रुळाचं.
बघा आम्हाला रेल्वेत कुठं जागा भेटली या. सारे पुतावानी केस झाले माझे. दरवाजात बसलोया, तिकडल्या माणसांना पिचकारा मारले की डायरेक्ट तोंडावरच सपा सपा.
कुरडवाडी आली.
आली होय.
नाही अजून हे आला असं ढवळच आहे ना.
जवळ झालं.
जवळ स्टेशनच नाही.
नाही टेन्शन. मग गाडी थांबते का नाही?
असला.
हा ढवळच आलं या.
गाडी थांबते पण स्टेशनच नाही. बाया काम कांदा लावा.
बाया बघा कशा काम करतात उन्हात, कवळ्या उन्हात बसल्या त्या का नाही,
कांदा लावा.
बगळ बसल्यावर दिसत्यात. सारे केस भरा भरा उडले माझे, जोड उरले सार.